चला, आपल्याला मस्त अशा खुसखुशीत शंकरपाळ्या बनवायच्या आहेत. त्यासाठी मी इथे एक वाटी साखर, एक वाटी तूप घेतलं आणि एक वाटी पाणी घेतलं आहे. आता मस्त आपल्याला कोमट असं पाणी करून घ्यायचं आहे साखर वितळूस तर गॅसवरती पाच दहा मिनटं ती साखर वितळूस तर उकळी वगैरे काय आणायची नाही आपल्याला पाण्याला. आता छान आपली साखर वितळत आली बऱ्यापैकी. आता आपण एक वाटी त्यात तूप टाकणार आहोत. तेच मी तुम्हाला माप सांगितलं, ह्याच वाटीने आपल्याला एक वाटी पाणी, एक वाटी तूप आणि एक वाटी साखर टाकून घ्यायचं आहे. सगळं आता मिक्स करून घ्यायचं चांग छानपैकी. आता आता ह्याला खाली उतरून घेतलं मी, थंड होऊन देऊ आता दहा पंधरा मिनटं. तोपर्यंत इकडं मैदा घेऊ आपण. आता हे तर मी ना आठ वाट्या मैदा घेतला आहे, ह्याच वाटीने घेतलेला आहे. छान त्यात आता मिक्स करून घ्यायचं, थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे आपल्या शंकरपाळीला चव पण लागते. कुठला पदार्थ मीठ टाकल्याशिवाय चव लागत नाही, थोडंसं टाकायचं मीठ. आणि छान आता आपल्याला मळ मळून घ्यायचं घट्टसर, थोडं थोडं करत चांगलं मळून घ्यायचं. थोडं थोडं गरम आहे ना. आठ वाट्या बरोबर इथं मी घेतलेलं आहे, इथं आठ वाट्या बरोबर पुरलं तेवढ्या मी ह्याला बघू शकता इथं आता वरण अजिबात मला काय पाणी पण लागलं नाही काय नाही. तुम्ही ह्यात दूध पण वापरू शकता, पण दुधाने काय होतं लय दिवस टिकत नाही शंकरपाळ्या. पाण्यामुळं आपल्या महिनाभर का होईना शंकरपाळ्या टिकतात आणि वास पण येत नाही. तुम्हाला लवकर उडवायचे असेल तर तुम्ही लवकर थोड्याशा बनवू शकता दूध टाकून, पण लवकर संपणार असल्या तर मग बनवायच्या, थोड्या बनवायच्या असल्या तर. आता तुम्ही छान घट्टसर गोळा मळला आहे, बघू शकता आता असा लय पण घट्ट नाही, हलक्या हाताने थोडंसं मळून घ्यायचं. आता एकदम परफेक्ट आपलं प्रमाण झालेलं आहे. छान लेअर पण येतात आणि एकदम खुसखुशीत आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. तुम्ही पण असंच करा करा. ते वाटीचं आहे ना मेजरमेंट बरोबर तेवढंच घ्यायचं, अजिबात बिघडणार नाही तुमची शंकरपाळी. नाही मी लोखंडी त कढई घेतली, आता तेल गरम होते तोपर्यंत आपण शंकरपाळ्या बनवू तोपर्यंत आता छान इथं मी आता गोल गोळा करून घेतला आहे. छान आता आपल्याला लाटून घ्यायचा. ले पण पातळ आणि ले पण जाड नाही करायची शंकरपाळी, मिडियमच ठेवायची. बघू शकता इथं छान आता मी पोळी लाटून घेतली. आता शे कडा आले आहेत ना ते आपण सुरीच्या ह्याने कट करू शकतो. तोपर्यंत तेल तापते, आता मी पटपट ह्याला कट करून घेते शंकरपाळ्यांना.
एकसारख्या कापायच्या. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जावा, सपोर्ट करत जा. जसं तुम्ही माझ्या शॉर्टला लाईक करता आणि तसं पण ह्याला करत जावा, मोठ्या व्हिडिओला बघत पण जावा. शॉर्ट जास्त बघतात ना देवाचं, मग स्वामींचं माझा व्हिडिओ पण बघत जावा. तुम्हाला काय आवडतं काय नाही ते मला सांगा, मी तुम्हाला बनवून दाखवन. चला इथं मी आता मस्त कट करून घेतले शंकरपाळ्या, बघू शकता इथं छान अशा. आता मी सगळ्यात इथं कट केल्या, बघू शकता. आता तळून घेऊ आपण छान. तेल तापले का नाही बघू. आता मस्त आपलं तेल तापले, आता सोडून घेऊ. टाकल्या टाकल्या थोडासा गॅस फुल करायचा, नंतर मग बारीक ह्याच्यावरच करून घ्यायच्या आपल्या शंकरपाळ्या, म्हणजे आतपर्यंत आपल्या शंकरपाळ्या चांगल्या पण शिजतात, आतमध्येपर्यंत पिठळ राहत नाही. तर स्लो गॅस करून तेवढं छान शंकरपाळी आपली ही होती. बघू शकता आता मस्त आपल्या शंकरपाळ्या कलर पण आला आहे, एकदम मस्त असे लेअर पण आले शंकरपाळ्याला. चला आता व्हिडिओ छान असा बघत राहा.